दिवाळी ही 5 दिवसाची, त्यातला पहिला दिवा म्हणजे वसुबारस. कार्तिक कृष्ण द्वादशीलाच वसुबारस साजरी केली जाते. याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी घरातील गुरे, गाई, वासरे यांची पूजा करून त्यांना गोडधोड खाऊ घातलं जातं. ज्यांच्याकडे गाई, वासरं, गुरे आहेत त्यांच्या घरी पुरणाचा स्वयंपाक केला जातो. तो या गुरांना, गायींना नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. त्यांची पूजा केली जाते. या दिवशी गाईच्या दुधापासून बनलेले पदार्थ खाणे वर्ज्य केले जाते. भारतीय संस्कृतीत गाईला माता म्हणून संबोधले जाते. गाईपासून आपल्याला पंचगव्य म्हणजे दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र हे सर्व गोष्टी आपल्याला गाईपासून मिळतात. म्हणूनच वसुबारसच्या दिवशी गायीविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तिची पूजा केली जाते. आपल्या शेतात भरपूर धान्य उत्पन्न व्हावे, आपल्या मुलाबाळांना उदंड आयुष्य लाभावे, चांगले आरोग्य सुख लाभावे यासाठी वसुबारसची पूजा केली जाते. या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास करतात आणि संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी खाऊन उपवास सोडतात. ज्यांच्याकडे गाई वासरे आहेत ते त्यांची पूजा सकाळी किंवा संध्याकाळी करतात. त्यांच्या पायावर पाणी ओतून हळद, कुंकू, फुले वाहून गूळ, हरभरा डाळीचा नैवेद्य देऊन प्रदक्षिणा घालतात. पण ज्यांच्याकडे गाई वासरे नाहीत किंवा शेजारी जवळपासही गाई वासरे नाहीत अशा स्त्रिया घरामध्ये गाई व वासराची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याची पूजा करून आरती करून त्याला नैवेद्य अर्पण करतात. मग अशी ही घरातल्या घरात वसुबारसची पूजा कशी करायची याविषयी आज मी या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे आणि ही पूजा प्रत्यक्ष कशी करायची हेही दाखवलेले आहे. यंदा गोवत्स द्वादशी 17 ऑक्टोबर शुक्रवार रोजी आहे आणि पूजेचा मुहूर्त हा संध्याकाळी 5 वाजून 14 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 43 मिनिटांपर्यंत आहे. मी या व्हिडिओमध्ये वसुबारसची ही पूजा अगदी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची ही दाखवली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. इथे आपण पाटावर एक लाल वस्त्र अंथरले आहे आणि त्याच्यावर वसू आणि बारस म्हणजेच गाई आणि वासराची मूर्ती ठेवलेली आहे. त्यानंतर घंटा, उदबत्ती आणि दिवा लावून घेतलेला आहे. पाटाच्या भोवती सुंदर रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर मी इथे 2 ठिकाणी विड्यांची पानं ठेवली आहेत आणि त्याच्यावर थोडे तांदूळ ठेवलेले आहेत. आता आपण प्रथम दिव्याची पूजा करून घेणार आहोत. दिव्याला विभूती, हळद, कुंकू लावून घ्यायचे आहे, तांदूळ व्हायचे आहेत आणि त्यानंतर फूल ठेवून दिव्याची पूजा करायची आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपती पूजनाने होते. यासाठी मी तांबणामध्ये थोडे तांदूळ ठेवलेत आणि त्यावर गणपतीची मूर्ती ठेवली आहे. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्ही या ठिकाणी गणपती म्हणून सुपारीही वापरू शकता. आता आपण गणपतीच्या मूर्तीला प्रथम पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत पाण्याने अभिषेक करायचा आहे.
अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा अथर्वशीर्षाचा जप करू शकता. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर आपण ही मूर्ती तांदूळ ठेवलेल्या पानावर एका पानावर ठेवायची आहे. यानंतर मूर्तीला गंध, हळद, कुंकू लावायचे आहे, तांदूळ वाहायचे आहेत आणि नंतर आपल्याकडे असेल तर लाल फूल ठेवायचे आहे आणि गणपतीला प्रिय असलेला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यानंतर आपण कृष्णालाही गणपतीप्रमाणे अभिषेक घालून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. कृष्णाला गोपाल म्हटलं जातं. कृष्णाने गाई वासरांची खूप सेवा केलेली आहे. त्यांना गाई वासरू प्रिय आहे आणि गाई वासरांनाही कृष्ण प्रिय आहे, म्हणून आपण इथे कृष्णाचीही पूजा करतोय. त्यानंतर मूर्तीला गंध, हळद, कुंकू लावून तांदूळ व्हायचे आहेत आणि एक फूल व्हायचे आहे. यानंतर आपण गाई आणि वासरूची मूर्ती असली आहे तिची पूजा करणार आहोत. मूर्ती मोठी असल्यामुळे मी इथे मूर्तीला अभिषेक न करता फुलाने पाणी वाहणार आहे आणि त्यानंतर आपण मूर्तीला गंध, हळद, कुंकू लावायचं आहे. यानंतर वासरू आणि गाईला फुलं व्हायची आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत. यानंतर वसुबारसला आपण गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गूळ आणि हरभऱ्याचा नैवेद्य याला या दिवशी फार महत्त्व आहे. तुम्ही जर फराळाचा एखादा पदार्थ बनवला असेल तर तोही तुम्ही या ठिकाणी अर्पण करू शकता. आता तुपाच्या निरंजनाने आरती करायची आहे. यावेळेस तुम्ही गणपतीची, कामधेनूची किंवा कृष्णाची आरतीही म्हणू शकता. यानंतर माझ्याकडे मिठाई होती, त्याचाही नैवेद्य मी अर्पण केलेला आहे. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपण वसुबारसची पूजा केलेली आहे. या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर उपवास करा. दिवसभर फलाहार करून तुम्ही संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी असा नैवेद्य गाईला अर्पण करून आपणही तो ग्रहण करून उपवास सोडावा. पण यावर्षी 17 ऑक्टोबरला रमा एकादशी येत आहे. जर तुम्ही एकादशी करत असाल तर हा उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या घरात सुख, शांती, धनधान्य, त्याचबरोबर आपल्या मुलांना चांगले आरोग्य लाभावे, उदंड आयुष्य लाभावे यासाठी ही वसुबारसची पूजा प्रत्येक स्त्री करत असते. मंडळी, हा वसुबारस पूजाविधी आणि महत्त्व याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.